नमस्कार, मी वर्षा. Cook with varshaमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एकदम टेस्टी, घरीच एकदम क्रिस्पी आणि खायला एकदम टेस्टी आणि त्यासोबत पौष्टिकसुद्धा पॅटीस घरी कसे बनवायचे ते सांगणार आहे. चला मग आता वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेजरमेंट कपने मी 2 कप मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं नमक असं टाकून घेते. 1 चमच अजवाईन, त्याला हातावर घेऊन आपल्याला असं चुरून असं टाकायचं आहे. 1 चमच तेल टाकते मी यामध्ये. याने काय होतं, एकदम आपले जे पॅटीसचं वरचं कव्हरिंग असतं ना ते एकदम छान क्रिस्पी असं बनतं. आणि आता व्यवस्थित आपल्याला मिक्स असं करून घ्यायचं आहे. बघा, आपल्या हाताच्या मधात आपण पीठ घेतलं आणि लाडू तयार झाला की समजायचं आपलं परफेक्ट असं पीठ झालेलं आहे. आता आपण याला पाणी टाकून मळून असं घ्यायचं आहे. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला एकदम असं कठीण असं मळून घ्यायचं आहे, कसलं असं मऊ असं मळायचं नाहीये. बघा आता व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. आता याला मी 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहे आणि पॅटीसच्या आतली आपण स्टफिंग अशी बनवून घेऊया. मी एक पॅन घेतला, त्यामध्ये 1 मोठा चम्मच मी तेल टाकले. तेल आता गरम झाले. आता यामध्ये मी 1 चम्मच जिरे टाकते आहे. 4 ते 5 मिरच्या मी त्यांना बारीक बारीक कापून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेते आहे. आता यामध्ये मी 2 आलू त्यांना बारीक बारीक असं कापून घेतलं होतं ते टाकून घेते आहे. आणि शिजवून घेतलेले आलू आहे, मी आधीच शिजवून घेतले होते, नंतर त्यांना बारीक बारीक कापलं. आता यामध्ये टाकून घेते. आता यामध्ये मी मसाले टाकून घेते. अर्धा चमच हळद, 1 चमच धनिया पावडर, 1 चमच गरम मसाला, 1 चमच अद्रक लसूण पेस्ट आणि व्यवस्थित असं मिक्स असं करून घेणार आहे. 1 चमच तिखट यामध्ये मी टाकून घेते. आता यामध्ये मी प्लेटभर वाटाणा असं टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. वाटाणा ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसला तरी चालेल. आता यामध्ये मी छान अशी टेस्ट यावी म्हणून मी यामध्ये एक प्लेट अशी बारीक बारीक पनीर मी कापून घेतला होता तो यामध्ये टाकून घेते आणि वरतून थोडीशी अशी कोथिंबीर टाकते की याने काय होतं एकदम अशी छान टेस्ट येते. चवीपुरतं नमक. गरमागरम पॅटीसची आपली स्टफिंग रेडी झालेली आहे, एकदम पौष्टिक सुद्धा आणि खायला एक नंबर. चला आता आपण पॅटीस बनवून घेऊया. 2 चम्मच मी मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी 1 चम्मच तूप टाकते आणि व्यवस्थित मिक्स असं करून घेणार आहे. पिठाला असं गोल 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 असं लांब असं करून घेतलेलं आहे. आता याला मी असं कापून अशी घेणार आहे. आता याला मी पीठमध्ये असं कोट असं करून घेतलेलं आहे आणि याला आपण असं लाटून असं घेणार, जशी आपण चपाती कशी लाटतो तसंच आपल्याला लाटून असं घ्यायचं आहे.
बघा, मी लाटून घेतलेले आहे. अशाच मी 4 आणखी लाटून अशी घेणार आहे. बघा, मी सगळे असं लाटून असं घेतलेलं आहे. आता जे आपण बनवून घेतलं होतं ना मैदा आणि तूप टाकून, ते आता याच्यावरती लावून घ्यायचं आहे. आणि सगळीकडे आपल्याला स्प्रेड असं करून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि वरतून याच्यावर आणखीन एक ठेवून घ्यायची आपल्याला आणि त्याला सुद्धा आपल्याला लावून असं घ्यायचं आहे. बघा, मी सगळ्या लेयर्स अशाच प्रकारे सगळ्या लावून अशा घेतलेल्या आहेत. आता मी याला कट अशी करून घेते. बरोबर आपल्याला मधातनं असं कापून असं घ्यायचं आहे आणि मी आजूबाजूने असं कापून अशी घेणार आहे. आता आपल्याला मधातनं सुद्धा असं कापून घ्यायचं आहे. आता आपल्या वरतून मी याच्यावर स्टफिंग अशी ठेवून घेते आणि आजूबाजूने आपल्याला पाण्याचा हात असा लावून घ्यायचा आहे. आधी आपल्याला अशी दुमड अशी मारून घ्यायची आहे आणि नंतर ह्या कॉर्नर तो तो कॉर्नर असा चिपकून असं घ्यायचा आहे आणि आजूबाजूने आपल्याला एकदम असं व्यवस्थित सील असं करून घ्यायचं आहे, असं पॅक असं करून घ्यायचं आहे. आणि सगळ्या पॅटीस मी अशाच बनवून घेणार आहे. तेल मी आधीच गरम करून ठेवलं, तर तेल आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी सर्व पॅटीस टाकून अशी घेते. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला एकदम असं कोमट तेलामध्ये आपल्याला तळून असं घ्यायचं आहे, कारण की आपल्याला एकदम आतनं असं क्रिस्पी पण याला येऊन द्यायचं आहे ना, त्याकरता आपल्याला एकदम असं मीडियम तेलवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. कसलंच आपल्याला हाय फ्लेम करायची नाही आहे. आणि हे पॅटीस बनवायला थोडासा वेळ लागतोय, तळायला थोडासा वेळ लागतो, कारण की आपल्याला एकदम असं खस्ता असं बनवायचे आहेत ना, त्याकरता. बघा, खालच्या साईडने थोडंसं असं सोनेरी कलर आलेला आहे, म्हणून मी आता पलटून अशी घेते. हलक्या हाताने अशी पलटून घ्यायची. या पॅटीस इतक्या टेस्टी लागतात ना, समोसे कचोरी पण याच्या पुढे फेल आहेत, इतकी सुंदर याची टेस्ट आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, लगेच आपल्याला पलटून घ्यायचं नाही. मी 5 मिनिटं मीडियम फ्लेम छान असं तळून घेतलं, तर खालनं थोडंसं नॉर्मली सोनेरी कलर आल्यावर मी पलटून घेते. तिकडच्या बाजूने पण छान असं सोनेरी कलर येत तर आपल्याला तळून असं घ्यायचं आहे. बघा, आपल्या पॅटीसना किती छान असं सोनेरी कलर आलेला आहे. चला आता आपण काढून घेऊया. किती छान अशी लेयर्स लेयर्स दिसते ना, खूप अशी छान दिसते आणि किती ऑइल फ्री अशी झालेली आहे. खूप अशी ऑइल फ्री होतात आणि खायला पण खूप अशी टेस्टी लागतात. गरमागरम आपल्या आलू पनीर मटर पॅटीस रेडी झालेले आहेत. बघा किती छान असे झालेले आहेत आणि किती असे खस्ते झालेले आहेत, तुम्हाला आवाजावरून कळत असेल, खूप असे छान होतात. आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना खूप आवडणार. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. छान असे दिसत आहेत ना, किती छान असे लेयर्स वगैरे आलेले आहेत, खूप असे छान लागते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. मी तुम्हाला आतून तोडून सुद्धा लावते. बघा किती छान अशी झालेली आहे, आतपर्यंत एकदम अशी क्रिस्पी झालेली आहे. बघा किती छान अशी क्रिस्पी झालेली आहेत ना, खूप अशी छान होते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद.